बांधकाम आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील जगप्रसिद्ध कंपनी असलेल्या लार्सन अँड टुब्रो म्हणजेच L and टीचे अध्यक्ष एस एन सुब्रमण्यम सध्या देशभरामध्ये चर्चेत आहेत. एस एन सुब्रमण्यम चर्चेत येण्यामागील कारण म्हणजे त्यांनी कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसंदर्भात व्यक्त केलेलं मत. एस एन सुब्रमण्यम यांना एका कार्यक्रमादरम्यान लार्सन अँड टुब्रोची अब्जावधींची उलाढाल असूनही इथल्या कर्मचाऱ्यांना शनिवारी सुद्धा कामावर यावं लागतं असं म्हणत प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना एस एन सुब्रमण्यम यांनी कर्मचाऱ्यांनी आठवड्यातून नव्वद तास काम केलं पाहिजे असं मत व्यक्त केलं. तसंच रविवारी घरी बसून किती वेळ बायकोला पाहत राहणार, त्याऐवजी कर्मचाऱ्यांनीही रविवारीही काम केलं पाहिजे असंही मत त्यांनी नोंदवलं. मला खंत आहे की मी लोकांना रविवारी सुद्धा कामावर बोलवू शकत नाही. मी त्यांना रविवारी सुद्धा कामावर बोलवू शकतो तर मला नक्कीच आनंद होईल, असं आश्चर्यकारक उत्तर एस एन सुब्रमण्यम यांनी दिलं. एस एन सुब्रमण्यम यांच्या या वक्तव्यावरून आता सोशल मीडियावर चांगलाच वाद सुरू झालाय. आर पी जी एंटरप्राइजेसचे अध्यक्ष हर्ष गोयंका यांनी या वक्तव्याचा निषेध केलाय. असे निर्णय घेताना संडेचं नाव बदलून सन ड्युटी केलं पाहिजे. तर बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पादुकोणनंही तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर सुब्रमण्यम यांच्या विधानाचा निषेध केलेला दिसतोय. एवढ्या उच्च पदावर बसलेली एक वरिष्ठ व्यक्ती असं विधान कसं करू शकते हे वाचून धक्का बसला, कारण मानसिक आरोग्य महत्वाचं आहे. दरम्यान L and T कंपनीनं जारी केलेल्या निवेदनात असं म्हटलंय की L and T मध्ये राष्ट्र निर्माण हा आमच्या उद्देशाचा गाभा आहे. आठ दशकाहून अधिक काळ आम्ही भारताच्या पायाभूत सुविधा, उद्योग आणि तांत्रिक क्षमतांना आकार देत आहोत. पुढील दहा वर्ष भारताची आहेत, ज्यामध्ये देशाचा विकास करण्यासाठी आणि विकसित राष्ट्र बनवण्यासाठी एकत्र काम करण्याची गरज आहे असा आमचा विश्वास आहे. आमच्या अध्यक्षांनी केलेल्या विधानातून ही महत्त्वाकांक्षा दिसून येते. त्यांच्या वक्तव्याची दिशा असाधारण परिणाम साध्य करण्यासाठी असामान्य प्रयत्नांची आवश्यकता आहे असं निर्देशित करते. Bureau report, Maharashtra news twenty four.